शिकलेला इंजिनियर झालेला तो मुलगा, किती मेहनतीनं त्या बापाने त्याला इंजिनियर केलं असेल. ऐका रे तरुण मुलांनो, फार मोठं केलं त्या मुलाला त्यानं. म्हणजे घडलेली घटना आहे पुण्यामध्ये. पण बापाची लाज, बाप हा विद्रूप दिसत होता, बापाची लाज वाटत होती, म्हणून त्या मुलानं बापाला कित्येक वर्ष एका रूममध्ये बंद केलं होतं मायबाप. शेवट बाप एवढा त्रस्त झाला आणि 7व्या ते 8व्या मजल्याहून त्या बापानं खाली उडी मारली मायबाप. किती शोकांतिका आहे. अरे हे सगळं बलिदान करतात रे हे आईवडील, सगळं बलिदान करतात मुलाकरता. त्यांच्या डोळ्यात पाणी नका आणू रे, नका आणू. खूप आपल्याला आपल्याला मुलाला मोठं करण्याकरता, इंजिनियर करण्याकरता, डॉक्टर करण्याकरता, अरे तो बाप कुठं कुठं गेला नसेल, कोणाकोणाला भीक मागितली नसेल त्या बापानं. मुलांच्या शाळेतली फीस भरण्याकरता फक्त आपल्याला बापांचा पैसा दिसतो रे, पण तो पैसा कुठून आला याचा विचार कोण करतंय? कोण करतंय? बाबा माझं बॅलन्स संपलाय, बाळा आणतो हा. बाप बॅलन्स टाकून देतोय, फीस भरतोय, सगळ्या इच्छा पूर्ण करतोय मायबाप. पण येणारा पैसा बाप कुठून आणतोय, कसा आणतोय याचा विचार केला का रे कधी? हे 200 रुपये आणण्याकरता त्या बापानं कोणाकोणाचे पाय धरले नसेल, कोणाचा अपमान सहन केला नसेल त्या बापानं, किती कष्ट करावं लागले असेल त्या बापाला ते 200 रुपये आणण्याकरता. याची कोण कदर करताय? मुलं बिनधास्त राहतात, बापाला फोन करावं, मला एवढी फीस भरायची आहे, बापाने आणून द्यावे. का आणून देतो रे बाप? कधी सांगितलं लेकराला? कधी आपले कष्ट आठवून दिले? हो नानाजी, मुलगा आहे ना तुम्हाला, कधी मुलाला एका ठिकाणी बसून सांगितलं का बाबा एवढं मी काम करतो रे, एवढा माझा घाम जातो रे, हा फार अंग दुखतं रे माझं, हा एवढे मी कष्ट करतो रे, हे तुझ्याकरता करतोय, असं कधी मुलाला म्हणलात तुम्ही? असं म्हणलात? नाही ना, नाही ना, नाही नाही. बाप बाप फक्त कमवत राहतोय, मुलांच्या इच्छा, मुलांचे स्वप्न हे पूर्ण करण्याचं काम बापाकडे असतं रे. पण याच्या पाठीमागं बापाचंही काहीतरी स्वप्न असेल ना रे. बघा रे, एकदा त्या बापाच्या कष्टाकडे लक्ष द्या रे, एकदा बापाचे स्वप्न पहा रे. फार स्वप्न पाहतो रे तो बाप लेकराविषयी, फार स्वप्न पाहतोय.
एवढे कष्ट करून सुद्धा त्या बापाला त्या लेकराचे बोलणे खावं लागतं रे. एवढे कष्ट करून सुद्धा त्या बापाला रडावं लागतं रे. काय मिळतं त्या बापाला? काही मिळत नाही रे, काही मिळत नाही. काम करत राहतो, लोकांचे अपमान सहन करत राहतो रे. त्याला नाही, त्या तुमच्या लेकराला नोकरी लागलं तरी त्याला पगाराची अपेक्षा नाही रे. एकच वाटतं की माझा मुलगा खूप मोठं व्हावं, अधिकारी व्हावं, तो सुखी व्हावा. काय त्याग आहे रे. जगात सर्वात मोठा त्याग करणारी फक्त आई वडील आहे. लेकराकरता सर्वात मोठं बलिदान करणारी एकमेव एकमेव आई वडील आहेत. एक सांगू का मी पुढे बोलू का? क्षमा मागून बोलू का? बोलू का? बोलतो मायबाप. देवाचं सुद्धा एवढं बलिदान नाही मायबाप, तेवढं आई वडिलाचं बलिदान आहे. अरे ईश्वरानं सुद्धा एवढं बलिदान आपल्याकरता केलं नसेल तेवढं आपल्या आई वडिलांना आपल्यासाठी बलिदान केलंय. अजून काय बोलावं, काय बोलावं अजून? अरे मंदिरात गेल्यानंतर कितीही डोकं आपटा रे, कधी तो येऊन तुमचं डोकं किंवा समाधान करणार नाही. पण आई वडिलाकडे फक्त डोळ्यातला एक आपल्या लेकराचे डबडबले डोळे ना, तर आई वडिलाचं काळीज फाटल्या जातं रे. आपल्या लेकराला छातीशी लावतील, बाळा काय झालं रे, काय दुःख आहे रे, काय झालं तुला, काय त्रास आहे, सांग ना रे बाळा, काय झालं सांग ना तुला. अरे कदाचित मंदिरात जाऊ नका, मी सांगतोय, नका जाऊ मंदिरात, नका जाऊ मंदिरात, काही गरज नाही मंदिरात जाण्याची तुम्हाला. अरे जगातली सर्व शस्त्र, जगाचा मायबाप सर्वात प्रथम असणारी ही देवता जी अहोरात्रपणे आपल्या पाठीमाग उभा आहे, ती जर घरी असतील तर मंदिरात जायचं तरी कशाला? पहिलं तिला जर सांभाळलं ना तुम्ही, तर एक सांगू का, त्या देवताचा जर तुम्ही त्या ठिकाणी सेवा केली ना माईबाप, तिची जर सेवा केली, तिची जर सेवा केली तर मंदिरातल्या देवाकडे जायची गरज नाही रे, तुम्हाला शोधात तुमच्या घरी येईल. हा हा मंदिरातला देवता आहे ना, शोधात तुमच्या घरी येईल, काय गरज नाही, गरज नाही त्याच्याकडे जाण्याची. सेवा करा आई वडिलांची, काही गरज नाही देवाला पाणी घालण्याची. वाटत असेल ना त्यांना आपल्या घरी यावं तर फक्त घरच्या देवाला सांभाळा, हा देव आपोआप घरी येतो मायबाप. घरच्या देवाला सांभाळा रे, हा देव आपोआप तुम्हाला शोधत येईल, शोधत येईल, शोधत येईल.
जगातली सर्वात मोठं तत्व आपले आई वडील आहेत माई बाप. आई वडिलासारखी मोठी देवता नाही रे. आपल्या मस्तकावर निस्वार्थपणे हात फिरणारी आपली आई असते रे. आई असते, बाप असतो माई बाप. ज्या मुलीचा बाप जीवनातून निघून गेला ना, त्या मुलीची दिवाळीची आणि पंचमीची साडी कायमची बंद होते डॉक्टर साहेब. हा, त्या मुलीनं अपेक्षा करायची नाही दिवाळीला आणि पंचमीला. ज्या मुलीचा बाप जिवंत आहे ना बाई, हे माझे सोने, माझे ताई, आली बरं दिवाळी, मी येतोय बरं का तुला न्यायला. आणि कितीही बाप गरीब असेल ना मायबाप, पण मुलीला कधी तसं जाऊ देत नाही. अरे येताना पोरगी त्या ठिकाणी खाली पिशवी आणते, एकच पिशवी आणते, तीही खाली असते, पण जाताना मात्र दोन पिशव्या गच्च भरून जाते मायबाप. आई वडील आहे, जोपर्यंत आई वडील जिवंत आहे मुलीचे, तोपर्यंत मुलीला काळजी करायचं कामच नाही. पंचमी आली, दिवाळी आली की बास माझ्या ताईला फोन करतो बाप. पण एकदा बाप गेला ना, त्या मुलींना प्रेमाची अपेक्षा सोडून द्यायची मायबाप. आज तीच अवस्था ह्या हिमालयाची झाली, तीच अवस्था. रडतोय, काय करावं? सर्व देवतांना हिमालयाला समजूत काढण्याचा प्रयत्न केला, हिमालय जरा सावध हो. अरे काय पहाडासारखा असताना हिमालय पहाडासारखा, पण तरी एका मुलीसाठी ढसा ढसा रडतो रे. दोन विधे एवढा महाभयंकर आहे मायबाप, दोन विधे आहे. एक प्रेत अंत्ययात्रा आणि एक मुलीला वाट लावत असताना. अरे कितीही दगडाच्या काळजाचा बाप असला ना, त्याच्या डोळ्यातून अश्रुधारा आल्याशिवाय राहणारच नाही. आणि कोणती मुलगी अशी आहे? अरे पोरगी येत असते ना, मुलगी येते ना, त्यावेळी तिचं स्वतःचं भाग्य, स्वतःचं नशीब ही सोबत घेऊन येत असते. अरे मुलगी कधी बापाला बोज नसते रे, ओझ नसते. तिचं नशीब ती स्वतः सोबत घेऊन येते, बापाला कधी त्रास देत नाही रे. काय पोरीचं जीवन असतं, जशी वाढायला लागली तसं चिटू चिटू घरातली कामं करावे रे. किती दिवस असते असं समजू नका. मुलगी झाली की सगळ्यांचे तोंड वाकडे होतात, कसं होईल काय नाही, कसं होईल काय नाही. घाबरू नका रे, तिचं नशीब ती स्वतः सोबत घेऊन येते. ती कधीच कोणाला बोज राहत नाही पोरगी, कधीच नाही. अरे ती येते ना तर दोन कुटुंबाचा, दोन कुळाचा उद्धार करण्याकरता ही भूमीवर पाऊल ठेवते रे ती पोरगी. येते ना, हा, ती बोज होत नाहीये. अरे तुमचं कल्याण करता येते. ती एकाचं कल्याण करत नाही, दोन कुळाचं कल्याण करते. आईच्या तीन पिढ्या आणि बापाच्या तीन पिढ्याचं कल्याण करणारी ही पोरगी आहे, कन्यादान आहे.
अरे मुलगी आहे, पोरगी आहे म्हणून तर त्या ठिकाणी आपल्या घरी पाहुण्या रावळ्यांचं, मुलगी ही प्रेमाचं प्रतीक आहे. ज्या घरात पोरगी नाही ना त्या घरात जाऊन बघा, सुन सुन वाटतं रे, सुन सुन वाटतं. एक सांगू का मायबाप, पुढे बोलू का? मी बोलतो. बापाची प्रेत यात्रा सुद्धा मुलीशिवाय शोभत नाही. ऐका, मी फार पुढचं बोलतोय. ज्या बापाला पोरगीच नाही ना, तो जर बाप गेला ना तर कधी त्याला उचलतात आणि कधी नेऊन टाकतात, मेळ लागत नाही रे. पण ज्या बापाला पोरगी ना, अरे हजारो किलोमीटर त्या ठिकाणी ओरडत येते बाबा, ओरडत येते, रडत येते. सगळे लोक स्तब्ध झालेले असतात, कोणी कोणाला बोलत नाही, शांत वातावरण आहे. का? अरे पोरगी यायची राहिली अजून, पोरगी यायची राहिली अजून, पोरगी यायची राहिली अजून. आणि ज्या वेळेस मायबाप पोरगी गावात आली रे, ज्यावेळेस रडायला सुरुवात होते, मोठ्याने हंबरडा फोरडा सुरुवात होती, लोकांना कळत आहे अरे चला पोरगी आली रे त्याची. बापाची प्रेत यात्रा सुद्धा मुलीशी शोभत नाही रे. ज्या बापाला मुलगी नाही ना त्या बापाची प्रेत यात्रा सुद्धा सुनी सुनी वाटते रे, सुनी सुनी वाटते. फार मोठी भूमिका आहे मुलीची आपल्या संसारामध्ये, फार मोठी आहे. पण आता शोकांतिका अशी, लोकांना मुलगी म्हणलं की लोकांचे तोंड वाकडे होतात, नकोय आम्हाला मुलगी, नका करू रे. सर्वात मोठा यज्ञ घडून आणणारी ही मुलगी आहे. म्हणून तर आज जनक असणारा सुद्धा सीता मातेसाठी खूप रडला रे, खूप रडला. दशरथ राजा तिकून येत असताना इकून जनक राजा धावत गेले, पण तिकूनही दशरथ राजा धावत गेले. पण प्रथमतः जनक राजानं जाता जाता दशरथ राजांच्या पायावर त्या ठिकाणी मस्तक ठेवायचं आहे, तर दशरथ राजानं जनकाच्या पायावर मस्तक ठेवलं होतं मायबाप. जनक राजा घाबरले, दशरथ राजांच्या घट्ट मिठी मारली, काय करताय? मी मी आम्ही आम्ही मुलीकडले आहोत, तुम्ही मुलाकडले आहोत. दशरथ राजानं जनक राजाकडे पाहिलं, सांगितलं नाही नाही नाही, आज आम्ही तुमच्या दाराचे याचक आहोत, भिकारी आहोत. आज एक दान घेण्याकरता आम्ही तुमच्या दारात आलो आहे. तुम्ही दानशूर आहात, तुम्ही दानी आहात, कारण तुम्ही आम्हाला अलौकिक दान देणार आहे, ते कन्यादान आहे. आणि आज आम्ही तुमच्या दाराचे भिकारी आहोत, याचक आहोत, आम्ही लहान आहोत. काय विचार आहेत रे, काय रामायण आहे, काय रामायण आहे. सीतेला त्या ठिकाणी विदाई देत असताना जनक राजा दशरथांना म्हणतात, हे दशरथ महाराज, मी माझी सीता वाटा लावत नाही, मी माझं काळीज वाट लावतोय, काळीज वाट लावतोय. हा बाप आहे, बाप आहे.
खूप समजूत काढली हिमालयाची, खूप समजूत काढली. हिमालय आवरायला तयार नाही. आणि तो दिवस जवळ आला, ती वेळ जवळ आली माईबाप. माता पार्वती, भगवान शंकर, सर्व देवता त्या ठिकाणी निघाले. ही विदाई त्या ठिकाणी निघत असताना सर्वांना अतिशय दुःख आहे, सगळे रडतात. अरे गावातली कोणतीही मुलगी असेल ना तर प्रत्येकाच्या डोळ्याला पाणी असतं रे, प्रत्येकाच्या डोळ्याला पाणी असतं. निघाली माझी पार्वती माता निघाली. ऐका सर्व माता माऊली करता सांगतो ह्या विषयी मी, तुम्ही लक्ष द्या. आता मेनानी पार्वतीच्या मस्तकावर डोक्यावर वरदहस्त नाही ठेवला, आशीर्वाद कोणता दिला ऐका मातोश्री. हे पार्वती, मी तुला आशीर्वाद काय देते ऐक, मी तुझ्या डोक्यावर हात ठेवणार नाहीये, पण पार्वती जाता जाता एक आशीर्वाद म्हणून माझे काही शब्द माझ्या तुझ्या सोबत घेऊन जा. मुलीला आपल्या आईनं काय सांगावं त्याचं जिवंत उदाहरण माझी शिवकथा आहे. कारण या जगामध्ये कित्येक आयानं आपल्या मुलीचा संसार उद्ध्वस्त केला आहे. कित्येक आयानं आपल्या आईच आपल्या मुलीच्या संसाराला उद्ध्वस्त करण्याला कारणीभूत ठरलेली आहे. हे फोन हे जे जे कारण ठरलंय ना, 2-2 मिनिटाला फोन करणं, घरच्या अडचणी त्या मुलीनं सगळ्या आईला सांगणं, आई आज असं झालंय, मला हे बोलले तर मला ते बोलले. आणि आईनं काय म्हणावं? आई सुद्धा म्हणते काही कोणाचं ऐकायचं नाही, हा तो का नुसतं कामासाठी नाही पाठवला आपण, आणि तसं काय असेल ना तर तुझ्या बापाला पाठवते उद्या मी. हे कोण? हे आई सांगते. आई ऐका मातोश्री, मुलीचंही चुकतंय मायबाप. कधीही मुलीनं आपल्या घरच्या भानगडी कधी आईला सांगायच्या नाही, आई वडिलांना सांगायच्या नाही. ऐका मेनावती माता पार्वतीला काय सांगते. पार्वती, आणि ही कथा मी जे तुम्हाला सांगतोय ना, जी स्त्री ही कथा अगदी चित्त देऊन त्या ठिकाणी श्रवण करते, शिवकथा माझी सांगते, श्लोकात्मक मी तुम्हाला पुरावा सांगतोय, त्या स्त्रीचं निश्चित कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. शिवकथा आहे. प्रत्येक कथा श्रवण करत असताना त्याचं फळ त्या ठिकाणी शिवकथेमध्ये दिलंय.